पुण्यातील येरवडा पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चौकात बीएमडब्ल्यू गाडी थांबवून मद्यधुंद तरुणानं रस्त्यात लघुशंका केल्याची घटना मागील काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आली होती. त्यावेळी स्थानिकांनी हटकल्यानंतर या तरुणाने अत्यंत निर्लज्जपणा दाखवत अश्लील हावभाव करून भरधाव कारने तिथून पळ काढला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मात्र या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि अवघ्या काहीच तासात याच तरुणाला म्हणजेच गौरव अहुजाला माफी मागत व्हिडिओ शेअर करावा लागला. आता या सगळ्या प्रकरणी गौरव अहुजाच्या वकिलांनी त्याची बाजू मांडत त्याने असं करण्याला नेमकं कारण काय होतं याबाबत माहिती दिली आहे.
झालं, अ, दोन्ही बाजूने सुनावणी झालेली आहे, कोर्टाने काय दिलं?
अ, आज रोजी आरोपीला अ, एक दिवसाची काल पेशी दिली होती. आज आत्ता पाच वाजता कोर्टासमोर अ, हजर करण्यात आलं. त्याच्यामध्ये पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं होतं की आरोपीची कार जप्त केलेली आहे, जी बी एम डब्ल्यूच्या कारमुळे हे सगळं हे झालेलं आहे, ती कार जप्त केलेली आहे. परंतु कार जप्त करताना पोलिसांच्या असं लक्षात आलेलं आहे की त्या गाडीचे नंबर प्लेट जे आहेत पुढची आणि मागची ही थोडीशी डिस्ट्रॉय झालेली आहे आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आरोपींनी केलेला आहे असं अ, पोलिसांचं म्हणणं होतं. अ, त्यासाठी त्यांनी अ, जो पुरावा नष्ट करण्याचं सेक्शन दोनशे अडोतीस बी एन एस लावलेला आहे, परंतु ते सेक्शन बेलेबल असल्याचं आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु मोबाईल रिकवर झालेला नाही आरोपीचा. तो मोबाईल रिकवर करायचा ह्या गोष्टीसाठी आरोपीला एक दिवसाची पेशी अ, पोलीस कस्टडी दिलेली आहे.
पुण्यातील या प्रकरणातील मुख्य आरोपी गौरव मनोज ahuja हा गाडी चालवत होता आणि त्याच्या बाजूला भाग्येश निबजिया ओसवाल हा बसलेला होता. या दोघांविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या दोन्ही आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी पथकं रवाना केली होती आणि त्यातील आरोपी भाग्येश निबजिया ओसवाल याला लगेचच अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी गौरव अहुजाचा शोध पुणे पोलीस घेत होते. त्याच दरम्यान gaurav ahuja याने त्याच्याकडून झालेल्या कृत्याबाबत माफी मागत असलेला एक व्हिडिओ शेअर केला आणि त्यानंतर गौरव अहुजाला पुणे पोलिसांनी सातारा इथून ताब्यात घेतलं. त्याची वैद्यकीय तपासणी सध्या सुरू असून त्याला आता एका दिवसाची कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक महिला दिनी पुण्यातील येरवडा परिसरातील रस्त्यावर अश्लील कृत्य करणारा gaurav ahuja हा karad परिसरात असल्याची माहिती साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली होती. त्यानंतर त्यांनी कराडचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांना कारवाईच्या सूचना दिल्या. यावर अमोल ठाकूर यांनी कराड शहर पोलीस ठाण्यातील रात्र गस्तीसाठी असणाऱ्या अधिकाऱ्यांना पोलीस अधीक्षक शेख यांच्या मार्गदर्शनानुसार सूचना दिल्या. लगेचच पोलिसांनी पुणे बंगळूर महामार्गावरील वारुंजी फाटा येथे सापळा रचून गौरव अहुजाला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला घेऊन कराड पोलिसांचं पथक पुण्याला रवाना होत होतं. मध्यरात्री त्याला येरवडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आणि रविवारी सकाळी त्याला अटक करण्यात आली.
मी gaurav ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
दरम्यान गौरव अहुजाच्या वकिलांनी मांडलेली बाजू पाहता त्याच्यावरील कारवाईवर काही परिणाम होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासह महाराष्ट्र व देशविदेशातील अन्य अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Loksatta live.